कसे आहात बालमित्रांनो? तुम्हाला तर माहिती आहे, जगातल्या सर्व प्राणी मात्रापासून आणि सजीव निर्जीव सर्वांपासूनच आपल्याला काही ना काही शिकता येतं. कुत्र्यापासून प्रामाणिकपणा घेऊ शकतो आपण. वृक्ष, नद्या हे सगळे फक्त आपल्याला देतच राहतात. झाडाला दगड मारला तरी तो आपल्याला फळच देतो. या सगळ्यांचं अनुकरण करून मानवी जीवन अधिक सोपं करण्याची विज्ञानाची एक शाखा आहे, ज्याला आपण बायोमिमिक्री म्हणतो. मुंग्यांच्या वारुळ्याच्या रचनेचा अभ्यास करून दुबईमध्ये अशा इमारती बांधण्यात येत आहे ज्यात विना एसीचा थंड वारा खेळतो. शार्क मासोळीची त्वचा अशी असते की ज्यातून रोगी रोगाचे किटाणू आत जाऊ शकत नाही. यात कोणते घटक आहे याचा अभ्यास करून मानवी त्वचेवर याचा कसा उपयोग करता येईल, म्हणजे माणसाला सुद्धा काही रोग होणार नाही, याचा शोध चालू आहे. पक्ष्यांच्या उडण्यावरून मानवाला विमान बनवण्याची कल्पना सुचली. तर आज आपण मुंग्यांपासून आपल्याला काय काय शिकता येईल हे बघूया. पहिले तर त्या नेहमी कार्यरत असतात, सतत कामात असतात. थकत कसं नाही बाई कधी, खरंच प्रश्नच पडतो नाही का? आणि नेहमी शिस्तीत रांगेत चालत असतात. त्यांचा हा गुण मुंबईकरांनी अगदी चक्कल घेतलाय बरं. मुंबईमध्ये कुठेही बघा, बसमध्ये, ट्रेनमध्ये रांगेतच जातात माणसं. आणि सगळ्यात जास्त शिस्तता आपल्याला गजानन महाराजाच्या देवळात शेगावमध्ये बघायला मिळते. लांबच लांब रांग, पण शिस्तीत लोक पुढे जात असतात, कुठे धक्काबुक्की नाही. इतर ठिकाणी तर कित्येक जागेवर असं ऐकण्यात आलेलं आहे की धक्काबुक्की झाली, खूप लोकांची गर्दी आणि त्यात अनेकांचे जीव गुदमरून प्राण पण गेले. देवदर्शनाला जायचं आणि हे असं बरोबर नाही ना? मुंग्यांची शिस्त तर अगदी बखाणण्याजोग असते बरं. यात राणी मुंगी, सेविका मुंगी अशा वेगवेगळ्या मुंग्या असतात आणि त्या सगळ्या आपल्याला नेमून दिलेलं काम बरोबर प्रामाणिकपणे करत असतात. आपण पण आपल्या कामात अशी शिस्त बाळगली तर आपलाच त्रास वाचेल, हो की नाही? शाळेतनं आल्यावर जागच्या जागी दप्तर, पाण्याची बॉटल, शाळेचा गणवेश सगळं ठेवलं तर दुसऱ्या दिवशी शोधाशोध होणार नाही. आईबाबांच्या मदतीसाठी लहान लहान कामं स्वतः केली, भाजी निवडून देणं, पानं मांडणे, तर आई पण थकणार नाही, आनंदाने ती काम करेल. या मुंग्यांकडून अजून काय काय शिकता येईल हे आपण या कवितेत बघूया. या कवितेचे कवी आहेत श्री रवींद्र चाकलीवार आणि कवितेचं नाव आहे मुंग्यांची शिस्त.
लांबच लांब मुंग्यांची रांग, किती असतील मुंग्या नाही याचा थांग. सर्व कामात असते त्यांची एकजूट, मोठे संकट आले तरी होत नाही फूट. दोन मुंग्या जेव्हा येतात आमने सामने, एक दुसरीला रस्ता देतात विनम्रतेने. नियोजन आखून बजावतात आपले काम, त्यांच्यात नसते कधी ट्रॅफिक जाम. अंगी बाळगतात त्या शिस्तीचा मंत्र, आम्हा मानवात केव्हा येणार हा तंत्र. कशी काय वाटली मुलांना ही कविता? आवडली ना? मग आता तुम्ही पण शोधा बरं अजून कोणाकडनं आपल्याला काय काय शिकता येईल. पुन्हा भेटूया तेव्हा मला नक्की सांगा. मग पुन्हा मी तुम्हाला भेटेनच अशीच एखादी छानशी कविता किंवा एक छानशी गोष्ट घेऊन. तोपर्यंत बाय.